नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कांदा पात. इथे एक जुडी घेतलेली आहे कांद्याच्या पातीची, निवडून चिरून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ वापरणार आहोत. चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलं एक इंच. इथं जिरं मोहरी आहे अर्धा चमचा. फोडणीसाठी लागणार आहे तेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. आता या उकळामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं बारीक वाटून घेणार आहोत. हवं तर आपण मिक्सरला पण लावून घेऊ शकता, पण ह्याची टेस्ट वेगळीच लागते, त्यामुळं शक्यतो उकळ असेल तर ह्यामध्ये वाटलं तरी चालेल. आता हे आपण बारीक वाटून घेऊया. कांदापात केव्हाही कोणत्याही सीझनमध्ये भेटते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. हे पाहू शकताय, अशा पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आपला ठेचा तयार आहे. मस्त सुगंध येतोय. आता गॅसवरती कढई गरम झालेली आहे आपली. आता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की आपण जिरं मोहरी टाकून घ्यायची अशा पद्धतीने. ताजा कढीपत्ता असेल तरी टाकू शकता यामध्ये. जिरं छान तडतडलं की आपण जो ठेचा वाटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि ठेचा जास्त परतून नाही द्यायचा किंवा करपून नाही द्यायचा. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपण टाकून घेऊया. या ठेच्यामुळे वेगळीच कांदा पातीला चव येते मस्त. आता आपण हे थोडंसं परतून घेऊया आणि नंतर टाकणार आहोत कांदा पात यामध्ये. कांदा पात ज्यावेळेस आपण निवडतो त्यावेळेस नितळून घ्यायची पाण्याने, म्हणजे पाणी निघून जाईल त्यामधलं, आणि मग चिरून घ्यायची. आता टाकतोय कांदा पात. हे पाहू शकता आपण सगळे कांदा पात आता छान परतून झालेली आहे. पाहू शकता टाकली त्यावेळेस किती जास्त दिसत होती, आता कमी वाटते थोडीशी कांदापात. आता टाकूया चवीपुरतं मीठ. छान वाफेवरती शिजली जाते कांदापात. आता सर्व हे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे. मस्त कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे. आणि ह्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी, अगदी थोडंसं शिंपडायचे पाणी.
त्यामुळे म्हणजे एकसारखी शिजली जाईल कांदा पात. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सगळीकडून पाणी टाकून घ्यायचं. साहित्यामध्ये शेंगाचं कूट दाखवायचं राहिलं, थोडंसं अगदी किंचित शेंगा कूट टाकणार आहोत आपण आणि एक ताट पालथं घालायचं त्यावरून. मस्त शिजलेली आहे कांदा पात, चार ते पाच मिनिटं शिज. हे पाहू शकताय, मस्त कांद्याची पात तयार आहे. टेक्स्चर पाहू शकताय किती सुंदर आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे कांद्याची पात. पाहू शकताय मस्त बाजरीची भाकर किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी भन्नाट लागते आणि साधी सोपी सिंपल रेसिपी आपली तयार आहे.